राम राम मंडळी.
आता बटाटा आणि बेसनची रस्सा भाजी करणार आहे, म्हणून त्यासाठी जरा बारीक कांदा चिरून घालली.
लसूण ठेवायचं तिथलं प्लेट एक दे ग.
रस्सा भाजी करायला पाट्यावर सौदा वाटून घेणार आहे. त्याला काय काय सौदा लागतोय ते सांगतो. बी काढून दोन टमाटर चिरून घेतल्यात, दोन चमचे जिरं, एक आल्याचा तुकडा, लसूण आणि मिरच्या हिरव्या चार मोडून घेतल्यात आणि कोथिंबीर. पाटावाला व्हायच्या आधी जरा वाळा सौदा आधी वाटून घ्यायचा. एकदा पाटावाला झाला की नाही की मग वाळा सौदा लवकर बारीक होत नाही. असं जरा धुकून घेतले छोटबे लसूण मिरच्या लवकर बारीक होत नाहीत. आता हे असं सगळं आधी चिचून घ्यायचं आणि मग सगळं एकत्र करून बारीक वाटून घ्यायचं.
आता ही बटाटो शिजवून घेतल्यात, आता जरा ही सोलून घेतो.
आता चूल पेटले, जेव कढई ठेवतो. ते गरम झाले, आता याच्यात जरा तेल ओततो. तेल बी चांगलं काढल्याशिवाय त्यात जिरं मोहरी टाकायची नाही. आता एक चमच्याभर याच्यात मोहरी टाकायची, एक चमच्याभर जिरं. आता हे बारीक चिरलेला कांदा बी आता यात घालतो. आता हे कांदा तेलात लालसर वस्तू भाजून घ्यायचा. आता हे कांदा भाजत आलाय, आता हे पाट्या वाट्या सौदा तयार भाजायचा.
आणि आता हे सौदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचं. एक पळी चटणी, जिरं पावडर, धने पावडर, एक चमचा हळद आणि जरा कसुरी मेथी. आता याला कसं चांगलं तेल सुटलंय बघा. आता हे सगळं याच्यात घालायचं आणि हे बी तेलात चांगलं खालवर करून घ्यायचं. आणि असं सगळं तेलात भाजून घेतलं का नाही मग रशाला बी चांगली चव येते. आता ह्याला बी चांगलं तेल सुटलंय. आता ह्याच्यात जरा पाणी ओतायचं. रसा बी लय पातळ करायचं नाही, साधारण जरा घटच ठेवायचा. आता ह्याच्यात जरा मीठ टाकतो. आता याला उकळी असतो बटाट घालून जरा बेसनचं पीठ तर भिजवून घेतो. आता दोन वाट्या बेसनचं पीठ घ्यायचं.
रसा करताना त्यात सगळा सौदा घातला होता, खरं पीठ मळताना आणि त्या पिठात जर जरा सौदा घालायचा म्हणजे खाताना चवीला चांगलं लागतंय.
एक चमचा आता हे जिरं पूड टाकतो, एक चमचा धनपूड, जरा हळद आणि जरा मीठ बी घालतो. शिजवून घेतलेले बटाटो आता या बारक्या किसणीनं या पिठातच किसून घ्यायचे.
तुम्ही या पिठात चटणी घातला असाल तर चालतंय, खरं रसा झणझणीत केलाय त्यानं या पिठात चटणी घालणार नाही.
आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर घालतो. आता हे शिजलेले बटाटो तर नाही, आता हे पीठ मळून घ्यायचं. पीठ बी लय पातळ करायचं नाही, घटच मळायचं. बेसनचं पीठ आधी जरा चिकाटच असतंय, त्या जरा बटाट घातले तर पिठाला चिकटपणा जास्तच आलाय, म्हणून जरा तेल लावून ना पीठ जरा मळून घेतो. असं पीठ करून घ्यायचं. आधी या रशाला चांगले खळखळून उकळी येऊन द्यायची आणि मग या पिठाचं बारकं बारकं गोळ करून यात सोडायचं. आता या रशाला कशी चांगली खळखळून उकळी आल्या बघा. बारीक बारीक गोळ करून आता या रश्यात सोडायचं रशात. बिन एक बुक येता रशात गोळ सोडला तर गोळ मग इगारत्यात. त्याला चांगली खळखळून उकळी येऊन देऊन मगच सोडायचं. असं सगळ्या पिठाचं गोळ करून यात टाकायचं. ही ज्याला हलवायचं नाही, नाहीतर रशात मग गोळ फुटाय बघत्यात. आता या रशात गोळ चांगले शिजल्यात, फुटलं नाहीत काय नाहीत. बटाटा बेसनची रस्सा भाजी आता खायला तयार झाली आहे.
असं गरम गरम खायला लय चांगलं झालंय बघा.
होय अहो, कालवण चांगलं झाले हो.
ए, एकच नंबर झाले ग.
याला लय उशीर बी शिजवायचं नाही, नाहीतर रशात मग कुठे बघतोय.